आज मी गोडे भात बनवतो. त्याला हे सामान लागणारं, हे तांदूळ बासमती 2 वाट्या आणि हे बेसन, हा थोडासा चिमूटभर हिंग टाकायचा, हे जिरं, हळद आणि मिरची पावडर आणि लसण, थोडीशी अद्रक, हे 4-5 मिरच्या, हे मिरच्या लाल मिरच्या आणि सांबार आणि हे कढीपत्ता थोडासा, हे एवढं सामान पाहिजे. हे बासमती तांदूळ आहेत तर यायले 2 वाट्या आहेत हे, तर याला 4 वाट्या पाणी पाहिजे. तर मग मी 4 वाट्या आता टाकतो. हे 4 वाट्या पाणी. आता हे तांदूळ भिजून घेतो जराभर. आता हे पाण्यात 1 चमच तेल टाकतो, थोडीशी हळद, अर्धा चमच मीठ, 1 चिमूट हिंग. हे 2 तुकडे केले एका मिरचीचे, हे टाकून देतो. 1 चमच दही. हे उखळी येलो. आता हे चटणी कुटून घेतो. हे लसण आणि थोडीशी अद्रक आणि हिरव्या मिरच्या आणि थोडंसं जिरं, सांबार हे कुटून घेतो. मीठ, हे 2-3 कढीपत्त्याचे पानं. आता याला उखळी आली, आता यात भात टाकून ठेवतो. हे 10 मिनटं भिजू घातले होते. आता 10 मिनटं झाकण ठेवतो यावर. थोडासा जाव लावतो. हे लई जाव नाही लावा लागते याच्या खाली. हा अर्धा शिजवा लागते, पूर्ण नाही शिजू द्यावं लागत. हे चटणी आता कुटून घेतली, आता काढून घेतो. हे 2 वाट्या बेसन आहे, हे 2 वाट्या बेसन घेतलं. आता त्याच्यात हे चटणी टाकतो कुटेल, थोडासा सांबार, थोडंसं तेल. तेल जरासं शिल्लक घ्यावं लागते, मग चांगले लवकर शिजतात ते, चांगले लागतात. हे मिरची पावडर, हे हळद, हे 1 चिमूट हिंग, थोडंसं मीठ, 2 चमच दही. हे आता तेलात आणि दह्यात चुरून घेतलं, याचा एक जीव बनते. मग याचा एक जीव केला. आता गुंडाचा थोडंसं पाणी टाकून थोडासा गुंडा असा बनवतो घट्ट. 1 चमच पाणी टाकतो यात तिखटाचं, मस्त चुरल्या जाते हे. मग हे झालं, आता गोय बनवून घेतो. हे आता अर्धा शिजला आता हा. आता हे गोय टाकून घेतो यात. आता हे असे झाकून घ्या. आता झाकण ठेवतो 5-10 मिनटं. आता शिजले उतरून घेतो. तडका देतो. तडक्यासाठी तेल गरम करतो. आता थोडीशी मोहरी टाकतो, हे जिरं, मिरच्या, थोडासा कढीपत्ता, हा सांबार. हे आता याच्यात टाकून ठेवतो. आता हे चौकून सांबार टाकून घेतो.
या जेवाले. आज मी गोळे भात बनवला. हे असं चुरून खा लागते याच्या संग. हे असं मोडा, चुरून खा भातासंग. चांगला झाला. मी बनवला असा तुम्ही बनवून पहा आणि खाऊन पहा आणि आम्हाला कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा. सबस्क्राईब करण्यास विसरू नका. राजेश्रीबाईची कमेंट होती की आजी आम्हाला गोळे भात बनवून दाखवा, तर मग मी आज केला. आम्हाला डबल सांगा कमेंट करून कसा झाला भात. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. टाटा.